जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
माझा भाऊ आहे, त्याने गावाकरता विरोध केला होता. शेवाळी पाट्याला लॉजिंग चालू आहे, ते घाण काम करता, याच्यावर लाट्या काट्यांनी मारहाण झाली. ऑन टाईम मर्डरसारखा प्रकार आहे. अजून थोडं लागलं तर मर्डर झाला असता, पण प्रशासनाने आपल्याला साथ दिली नाही. फक्त आसू पुसले, चोते बनवले. आजही ते आरोपी गाडी घेऊन गावामध्ये साक्रीमध्ये फिरताय. क्लिपमध्ये जेवढे आरोपी दिसत आहे त्यांना का अटक केली नाही? त्यांच्यावर कठोर कारवाई का बरं नाही? कलम का लावले नाही? असं का का पाठीशी घालताय ते? 307 सारखे मोठे मोठे कायदे तुम्ही कलम लावा, आम्हाला चुत्या का बनवताय? आज माझ्या भावाचं कमी जास्त झालं असतं तर आमचं वाईट झालं असतं. जोपर्यंत साहेब लोक त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आपण तिथून उठायचं नाही, हे फायनल निर्णय. आणि सगळ्यात वाईट म्हणजे हॉटेल मालकची, त्याच्याकडे काही नसताना कसं काय लॉजिंगला दिली हॉटेल, कसं काय डिपॉझिट घेतलं? हॉटेल मालकावर पण गुन्हा करायलाच पाहिजे. आजपर्यंत साहेबांनी हॉटेल मालकाला बोलावलं नाही, म्हणजे त्याचा मोबाईल बंद आहे, तो नेहमी ऑनलाईन राहतो, त्याला का बोलवलं नाही?
म्हणजे गरीब माणसांनी बोलायचं नाही का आमचा मर्डर व्हायचा का? मग उद्या समजा मला मारायला आला, मी मारलं तर हे सगळं सगळं लाईनी यांना रीतसर यांनी अटक करायलाच पाहिजे. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आपल्या कोणत्याही समाजाची काही वाद नाही, फक्त जे
पंकजदादा उद्या तुमच्यावर येऊ शकतो आणि तुमच्यापैकी बसल्यावर कोणाला सुद्धा येऊ शकतो. आणि म्हणून आज जी आपली प्रचंड संख्या निघाली आहे, तर अशा गुंड प्रवृत्तीने आणि सामूहिकपणे मारहाण करून दहशत माजवण्यावर एक धाक बसला पाहिजे की असं जर केलं, कुठला राजकारण नाही, समाज नाही, पक्ष नाही, काही नाही. आपली एकच भावना आहे की कोणालाही असं एकटं दुकटं गाठून जर कोणी धमकवत असेल, ती रॅली काढून निषेधाची घोषणा एकच द्यायची आहे. गुंड प्रवृत्तीचा जोरात म्हणायचं निषेध, गुंड प्रवृत्तीचा, गुंड प्रवृत्तीचा.
ते आई हॉटेल आम्ही खाना वाट चालू करा सांगू, दारू वगैरे सगळं काय सांगू, पण त्यासनी जर आमले सांग ते बुवा आम्ही.
जी घटना झाली ती अतिशय निंदनीय आहे आणि स्पीकर नाही एवढाच आवाज असणार आहे. अजून किती ओरडू आता? हा, एवढाच आवाज असणार आहे. आपण त्या घटनेबाबत कायदेशीर लागलीच गुन्हा दाखल केलेला आहे आणि अर्धा तासात ते आरोपी, मेन आरोपी पाठलाग करून पकडून आणून जेलमध्ये आहेत. आलं लक्षात? 3 आरोपी आम्ही अटक केलेले आहे, अजून जेलमध्ये आहे. त्यांचं जेलची मुदत उद्या कोर्टाकडून परत वाढवून घेण्यात येईल आणि या घटनेचा जास्तीत जास्त खोलापर्यंत आम्ही तपास करणार आहोत. आलं लक्षात? त्या हा आणि बाकी साहेबांनी काय जे सूचना केलेल्या आहेत त्याच्यावर देखील आम्ही कारवाई रेग्युलर आता सुरू करणार आहोत. तरी माझी विनंती आहे, आता आपण निवेदन द्यावं आणि आपल्या निवेदनप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत.
हे महत्वाचं आहे, राष्ट्रीय हस्तक्षेप झाला नाही पाहिजे.
त्या गुन्ह्याचा सखोल तपास केला जाईल. त्याच्यात कुठल्याही पक्षाचा काही संबंध असणार कुठल्याही केसचा एका दिवसात तपास होत नाही, त्याचा सखोल तपास केला जाईल.
तपास केला जाईल, बरोबर आहे. प्रशासनने ठरवलं, खरोखर प्रशासन 2 दिवसात आम्ही मोठं हे बघितलं होता, दुसऱ्या दिवशी प्रशासनने ते छडा लावलेला होता. तसा जर साहेब तुम्ही ठरवलं
अर्ध्या तासात आरोपी अटक केलेले आहे, यावरून तपासात बघा.
फक्त तिथे समोर विवाहित हॉटेल चालू आहे, त्याचा गुन्हा लावला नाही. का लावला? बाकी काय लावला?
बिगर लायसन्सची हॉटेल चालू राहिली ती.
तिला लायसन ना काय ना, बिगर
लायसन नाही जेन तिला चालवणार शकत नाही ना.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.